संपूर्ण एकादशी माहात्म्य पंधरा. निर्जला एकादशी. भीमसेनाने विचारले, हे पितामह व्यास, तुम्ही महाबुद्धिवंत आहात. मी काय म्हणतो ते ऐका. युधिष्ठिर, कुंती, द्रौपदी, अर्जुन, नकुल, सहदेव हे सर्वजण एकादशीला कधीही भोजन करीत नाहीत. ते मला म्हणतात की, हे वृकोदरा, तू ही एकादशीला जेवू नकोस. आजोबा, मी त्यांना म्हणतो की मला भूक सहन होत नाही. मी दाने देईन, केशवाची विधिपूर्वक पूजा करीन, पण उपवास केल्याशिवाय एकादशी व्रताचे फळ कसे लाभेल ते सांगावे. भीमसेनाचे हे बोलणे ऐकून व्यास म्हणाले, भीमसेना, तुला नरक अनिष्ट वाटत असेल व स्वर्गाची इच्छा असेल तर शुक्ल आणि वद्य पक्षातील एकादशीच्या दिवशी तू भोजन करू नकोस. भीमसेन म्हणाला, आजोबा, तुम्ही तर महाबुद्धिवंत आहात. मी तुम्हाला खरे सांगतो की मला एक भुक्त राहणेही शक्य नाही. मग माझ्याकडून उपवास कसा होणार? माझ्या पोटात वृक नावाचा अग्नी नेहमी प्रज्वलित असतो. मी खूप अन्न खातो तेव्हा तो थोडा वेळ शमतो. मला वर्षातून एकच उपवास कसा तरी करता येईल. तेव्हा मला नक्की करून सांगा की मी हा एकच उपवास कोणता करावा, ज्या एकाच उपवासाने मला सर्व एकादशींच्या उपवासाचे फल मिळेल असा उपवास सांगा. व्यास म्हणाले, भीमा, तू मनुष्याने पाळायचे नियम ऐकले आहेस. वैदिक धर्म काय आहे हेही तू ऐकले आहेस. पण हे राजश्रेष्ठा, हे धर्म कलियुगात आचरणे शक्य नाही. थोड्या उपायात, थोड्या खर्चात व अगदी कमी श्रमाने महाफल देणारे सर्व पुराणांचे सार मी तुला सांगतो, ऐक. शुक्ल व कृष्ण या दोन्ही एकादशांना भोजन करू नये. जो एकादशीला उपवास करतो तो कधीही नरकाला जात नाही. व्यासांचे हे बोलणे ऐकून भीमसेन खूप घाबरला आणि पिंपळाच्या पानासारखा थरथर कापू लागला. तो म्हणाला, आजोबा, मी उपवास करण्यास समर्थ नाही, म्हणून पुष्कळ फळ देणारे एकादशी व्रत मला सांगा. व्यास म्हणाले, ज्येष्ठ मासातील शुक्ल पक्षात सूर्य वृषभ किंवा मिथुन राशीत असताना जी एकादशी येते तिचा उपवास पाणीही न पिता प्रयत्नपूर्वक करावा. स्नान किंवा आचमन या कामापुरताच पाण्याचा उपयोग करावा. तसे न केल्यास व्रतभंग होईल. हे व्रत करणाऱ्याने एकादशीच्या सूर्योदयापासून द्वादशीच्या सूर्योदयापर्यंत पाणी वर्ज्य करावे. त्याने हा नियम पाळला तर त्याला प्रयत्न केल्याशिवाय बारा एकादशी केल्याचे फळ मिळते.
द्वादशीच्या दिवशी सकाळी स्वच्छ स्नान करावे. ब्राह्मणाला विधिपूर्वक जलदान किंवा सुवर्णदान द्यावे. नंतर आवश्यक कृत्ये करून आणि इंद्रिये व मन ताब्यात ठेवून ब्राह्मणांसह भोजन करावे. भीमसेना, अशा प्रकारे व्रत केल्यामुळे कोणते पुण्य मिळते ते ऐक. सर्व वर्षात ज्या एकादशा येतात त्या सर्व एकादशांचे फल ही एकादशी केल्यामुळे मिळते, यात संशय नाही. कारण तसे मला शंखचक्र गदाधारी केशवानेच सांगितले आहे. या एकादशीचा उपवास पाणीही न घेता केल्यास त्याचे फळ काय मिळते ते ऐक. हे वृकोदरा, सर्व तीर्थांचे जे पुण्य, सर्व दानांचे जे पुण्य ते या एकादशीने मिळते. सर्व वर्षातील शुक्ल व वद्य पक्षातील ज्या धनधान्य देणाऱ्या पुण्यकारक, पुत्र व आरोग्य वगैरे फळे देणाऱ्या अशा सर्व एकादशांचे उपोषण केल्याचे एकत्र फळ या एकाच एकादशीच्या उपवासाने मिळते. हे नरव्याघ्रा भीमा, मी तुला हे अगदी सत्य सांगत आहे. या एकादशीचे उपोषण करणाऱ्याला त्याचे अंतकाळी मोठ्या शरीराचे अकराळ विक्राळ, काळे पिंगट दंड व पाश धारण करणारे भयंकर यम दृष्टीस पडत नाहीत. हे नरव्याघ्रा, याच्या उलट त्याच्या अंतकाळी पितांबर धारण करणारे, सौम्य शंखचक्र धारण करणारे व मनोवेगाने जाणारे विष्णुदूत येतात आणि त्याला विष्णू लोकाला घेऊन जातात. म्हणून सर्व प्रयत्न करून या एकादशीचे व्रत पाणी न पिता करावे व गायीचे दान करावे, म्हणजे मनुष्य सर्व पापांतून मुक्त होतो. हे जनमेजया, व्यासाचे हे बोलणे ऐकून सर्व पांडवांनी या एकादशीचे उपोषण विधिपूर्वक केले. भीमानेही त्या दिवसापासून या कल्याणकारक एकादशीचे व्रत केले. म्हणून तेव्हापासून ही निर्जला एकादशी पांडव एकादशी किंवा भीमसेनी एकादशी या नावाने सर्व लोकात प्रसिद्ध झाली. हे पृथ्वीच्या राजा, भीमसेनाने ज्यावेळी निर्जला एकादशीचे व्रत सुरू केले त्यावेळी तो भुकेने व तहानेने व्याकुळ झाला. त्याने दिवसाचे दोन प्रहर कसे तरी काढले. तिसऱ्या प्रहरी भीमाला उपोषण व तहान सहन होईना. तेव्हा तो गंगेत जाऊन पुष्कळ वेळ पडून राहिला. नंतर त्याने खूप वेळ स्नान केले. तेव्हा त्याला थोडीशी हुशारी वाटली. उपवासाची रात्र तर त्याने फार कष्टात काढली. याप्रमाणे त्याने व्यासाने सांगितल्याप्रमाणे व्रत पाळले. या निर्जला एकादशीला भीमाने केलेल्या स्नानाचे स्मरण म्हणून दिवसाच्या तिसऱ्या प्रहरी पुन्हा एकदा स्नान करावे. हे राजा, तूही सर्व पापाचे शमन व्हावे म्हणून हा उपवास प्रयत्नपूर्वक कर आणि भगवंताची आराधना कर.
एकादशीच्या दिवशी सकाळी शुद्ध होऊन पुढील प्रमाणे संकल्प करावा. हे देवेशा, आज हरिदिन आहे म्हणून मी पाणीही प्राशन न करता उपोषण करीन व दुसऱ्या दिवशी पारणे करीन. असा संकल्प करून सर्व पापांच्या नाशासाठी इंद्रियांचे संयमन करून श्रद्धायुक्त अंतःकरणाने उपवास करावा. स्त्रियांचे किंवा पुरुषांचे पापमेरू किंवा संहार पर्वता एवढे जरी मोठे असले तरी या एकादशीच्या प्रभावाने भस्म होऊन जाते. हे राजा, ज्याला धेनू दान करण्याचे सामर्थ्य नसेल त्याने घटात सुवर्ण घालून आणि वस्त्राने गुंडाळून दान द्यावा. या एकादशीला पाणी न पिण्याचा जो नियम करतो तो मोठाच पुण्यवान होतो, कारण त्याला उपवासाच्या प्रत्येक प्रहरागणिक चार कोटी तोळे सोने दान केल्याचे पुण्य मिळते. जो मनुष्य या एकादशीच्या दिवशी स्नान करून दान, जप, होम वगैरे कर्मे करतो त्याचे पुण्य कधीही नष्ट होत नाही, असे श्रीकृष्णानेच सांगितले आहे. निर्जला एकादशीचे उपोषण भक्तीने केले असता वैष्णवपद प्राप्त होते. मग इतर नेम नियम हवेतच कशाला? उपोषण करून जो मनुष्य या एकादशीच्या दिवशी सोने, अन्न, वस्त्र दान देतो त्याला त्याचे फळ अक्षय मिळते. या एकादशीच्या दिवशी जो अन्न जेवतो तो जणू पापच भक्षण करतो व त्याला शेवटी दुर्गती मिळते. जे एकादशीला उपवास करून द्वादशीला दाने देतात ते अंती मोक्ष मिळवतात. ब्रह्मघातकी, मद्यपान करणारे, चोर, गुरुचा द्वेष करणारे, नित्य खोटे बोलणारे असे सर्व पातकी या निर्जला एकादशीचे व्रत करतील तर ते सर्व पापांतून मुक्त होतील. निर्जला एकादशीच्या दिवशी इंद्रिय निग्रह करून श्रद्धायुक्त अंतःकरणाने स्त्री पुरुषांनी आणखी काय करावे ते मी सांगतो, ऐक. त्या दिवशी जलशायी नारायणाची पूजा करावी आणि धेनू दान द्यावी किंवा त्याऐवजी तुपाचे दान द्यावे. मोठ्या दक्षिणा देऊन व मिष्टान्न देऊन ब्राह्मण संतुष्ट करावे. हे धर्मश्रेष्ठ राजा, ब्राह्मण संतुष्ट झाले म्हणजे त्यामुळे मोक्ष देणारा नारायण संतुष्ट होतोच. जो हे निर्जला एकादशीचे व्रत करीत नाही तो आत्मद्रोही असतो, तो पापी, दुराचारी व दुष्ट असतो, यात संशय नाही. जे शांत दानपर लोक जागरण करून हे उपोषण करतात व त्या दिवशी वासुदेवाची पूजा करतात ते आपल्या शंभर पूर्वजांसह विष्णू लोकाला जातात. या एकादशीचे पारणे करताना अन्न, पाणी, शय्या, उत्तम आसन, कमंडलू व छत्र ही दाने द्यावीत. जो मनुष्य पारण्याच्या दिवशी सत्पात्र ब्राह्मणाला जोडा दान देतो तो निश्चितपणे सुवर्णाचे विमानात बसून स्वर्गाला जातो.
जे कोणी या एकादशीची कथा सांगतात किंवा भक्तिभावाने ऐकतात ते सर्व लोक स्वर्गलोकाला जातात, याविषयी शंका नाही. कुरुक्षेत्रामध्ये सूर्यग्रहणात श्राद्धविधी केल्याने जे पुण्य मिळते तेच पुण्य हे माहात्म्य ऐकल्याने मिळते. श्री भारतातील व पद्मपुराणातील निर्जला एकादशीचे माहात्म्य संपूर्ण झाले. श्री कृष्णार्पणमस्तू.